नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. येणाऱ्या महाशिवरात्रीनिमित्त श्री शंभू महादेवाचे अतिशय भावस्पर्शी असे भजन सादर करत आहे. या भजनाचे गीतकार आहेत श्री प्रकाश गिरडकर सर. गिरडकर सरांच्या अप्रतिम लेखणीतून साकार झालेले अनेक भक्तिगीते ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.
हे भोलेनाथा गातो तुझी गाथा, हे भोलेनाथा गातो तुझी गाथा, तू जगताचा पालनहार रे तुला बेल आवडे फार रे तुला बेल आवडे फार. हे भोलेनाथा गातो तुझी गाथा, तू जगताचा पालनहार रे तुला बेल आवडे फार रे तुला बेल आवडे फार. कपाळी टिळा गळा रुद्रमाळा, कपाळी टिळा गळा रुद्रमाळा, जटी वाहे गंगाधार रे तुला बेल आवडे फार रे तुला बेल आवडे फार. हे भोलेनाथा गातो तुझी गाथा, तू जगताचा पालनहार रे तुला बेल आवडे फार रे तुला बेल आवडे फार रे तुला बेल आवडे फार. कानी कुंडल हाती कमंडल, कानी कुंडल हाती कमंडल, शिरी शोभे जटाभार रे तुला बेल आवडे फार रे तुला बेल आवडे फार रे तुला बेल आवडे फार. हे भोलेनाथा गातो तुझी गाथा, तू जगताचा पालनहार रे तुला बेल आवडे फार रे तुला बेल आवडे फार.
सावळा रंग भस्माचे अंग, सावळा रंग भस्माचे अंग, कंठी नागाचा हार रे तुला बेल आवडे फार रे तुला बेल आवडे फार. हे भोलेनाथा गातो तुझी गाथा, तू जगताचा पालनहार रे तुला बेल आवडे फार रे तुला बेल आवडे फार. वस्त्र वाघांबरी नंद्याची स्वारी, वस्त्र वाघांबरी नंद्याची स्वारी, करीसी ब्रह्मांडी संचार रे तुला बेल आवडे फार रे तुला बेल आवडे फार. हे भोलेनाथा गातो तुझी गाथा, तू जगताचा पालनहार रे तुला बेल आवडे फार रे तुला बेल आवडे फार रे तुला बेल आवडे फार रे तुला बेल आवडे फार. आवडे भोलानाथ मजला, आवडे भोलानाथ, आवडे भोलानाथ मजला, आवडे भोलानाथ. मांडीवरती घेऊन गणपती, मांडीवरती घेऊन गणपती, माता पार्वती साथ मजला आवडे भोलानाथ, आवडे भोलानाथ मजला आवडे भोलानाथ, आवडे भोलानाथ मजला आवडे भोलानाथ. शिरावरी शोभे लांब जटाभार, जटेतून वाहे गंगाधार. शिरावरी शोभे लांब जटाभार, जटेतून वाहे गंगाधार.
नाग डोलतसे कंठात मजला आवडे भोलानाथ, आवडे भोलानाथ मजला आवडे भोलानाथ, आवडे भोलानाथ मजला आवडे भोलानाथ. कपाळी त्याच्या चंदन टिळा, गळ्यात शोभती रुद्राक्षमाळा. कपाळी त्याच्या चंदन टिळा, गळ्यात शोभती रुद्राक्षमाळा. त्रिशूल शोभते हातात मजला आवडे भोलानाथ, आवडे भोलानाथ मजला आवडे भोलानाथ, आवडे भोलानाथ मजला आवडे भोलानाथ. कानात शोभती त्याच्या कुंडल, हाती शोभे डमरू कमंडल. कानात शोभती त्याच्या कुंडल, हाती शोभे डमरू कमंडल. शोभे वाघांबरंगात मजला आवडे भोलानाथ, आवडे भोलानाथ मजला आवडे भोलानाथ, आवडे भोलानाथ मजला आवडे भोलानाथ. शुभ्र नंदावरी त्याची स्वारी, शोभून दिसे शिव त्रिपुरारी. शुभ्र नंदावरी त्याची स्वारी, शोभून दिसे शिव त्रिपुरारी. फिरतो तिन्ही लोकात मजला आवडे भोलानाथ, आवडे भोलानाथ मजला आवडे भोलानाथ, आवडे भोलानाथ मजला आवडे भोलानाथ.
मांडीवरती घेऊन गणपती, मांडीवरती घेऊन गणपती, माता पार्वती सात मजला, आवडे भोलानाथ, आवडे भोलानाथ मजला, आवडे भोलानाथ, आवडे भोलानाथ मजला, आवडे भोलानाथ. कानी कुंडल कुंडल शोभती फार, कानी कुंडल कुंडल शोभती फार, शोभे शिवाच्या गळ्यात नागाचा हार, शोभे शिवाच्या गळ्यात नागाचा हार. कानी कुंडल कुंडल शोभती फार, कानी कुंडल कुंडल शोभती फार, शोभे शिवाच्या गळ्यात नागाचा हार, शोभे शिवाच्या गळ्यात नागाचा हार. शिवाच्या जटेत गंगा वाही, जगाची तृष्णा मिटून जाई. शिवाच्या जटेतून गंगा वाही, जगाची तृष्णा मिटून जाई. त्याच्या शिरावरी शोभे जटाभार, त्याच्या शिरावरी शोभे जटाभार, शोभे शिवाच्या गळ्यात नागाचा हार, शोभे शिवाच्या गळ्यात नागाचा हार, शोभे शिवाच्या गळ्यात नागाचा हार. कानी कुंडल कुंडल शोभती फार, कानी कुंडल कुंडल शोभती फार, शोभे शिवाच्या गळ्यात नागाचा हार, शोभे शिवाच्या गळ्यात नागाचा हार. शिवाच्या माथ्यावर चंद्र छान, जगाला करीतो प्रकाशमान. शिवाच्या माथ्यावर चंद्र छान, जगाला करीतो प्रकाशमान. माझ्या शिवाची लीला अपरंपार, माझ्या शिवाची लीला अपरंपार, शोभे शिवाच्या गळ्यात नागाचा हार, शोभे शिवाच्या गळ्यात नागाचा हार. कानी कुंडल कुंडल शोभती फार, कानी कुंडल कुंडल शोभती फार, शोभे शिवाच्या गळ्यात नागाचा हार, शोभे शिवाच्या गळ्यात नागाचा हार.
शिवाच्या कपाळी चंदन टिळा, गळ्यात शोभते रुद्राक्षमाळा, गळ्यात शोभते रुद्राक्षमाळा. शिवाच्या कपाळी चंदन टिळा, गळ्यात शोभती रुद्राक्षमाळा, गळ्यात शोभती रुद्राक्षमाळा. अंगी केला त्याने भस्माचा शृंगार, अंगी केला त्याने भस्माचा शृंगार. शोभे शिवाच्या गळ्यात नागाचा हार, शोभे शिवाच्या गळ्यात नागाचा हार. कानी कुंडल कुंडल शोभती फार, कानी कुंडल कुंडल शोभती फार. शोभे शिवाच्या गळ्यात नागाचा हार, शोभे शिवाच्या गळ्यात नागाचा हार. त्रिशूल डमरू घेतला हातात, वाघांबर शोभे त्याच्या अंगात, वाघांबर शोभे त्याच्या अंगात. त्रिशूल डमरू घेतला हातात, वाघांबर शोभे त्याच्या अंगात, वाघांबर शोभे त्याच्या अंगात. शुभ्र नंद्यावरी होई ग हा स्वार, शुभ्र नंद्यावरी होई ग हा स्वार. शोभे शिवाच्या गळ्यात नागाचा हार, शोभे शिवाच्या गळ्यात नागाचा हार, शोभे शिवाच्या गळ्यात नागाचा हार. कानी कुंडल कुंडल शोभती फार, कानी कुंडल कुंडल शोभती फार. शोभे शिवाच्या गळ्यात नागाचा हार, शोभे शिवाच्या गळ्यात नागाचा हार, शोभे शिवाच्या गळ्यात नागाचा हार.
धन्यवाद.